मंडळी, सध्या आपण आलोय मयुरेश कला केंद्रामध्ये.
मी 18,000ची माझी सर्वात मोठी गणपतीची प्रोडक्शन होतं.
ऑर्डर. नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते स्मार्ट मराठीमध्ये. मी आज आले पेण शहरामध्ये. बघायला गेलं तर गणेशाच्या ज्या मूर्ती असतात त्यासाठी पेण शहर खूप प्रसिद्ध आहे. फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरात पेण शहराला एक वेगळी ओळख आहे. आणि पेण हे शहर असं आहे की मध्यस्थानी आहे, म्हणजे तुम्ही मुंबईकडून या, पुण्याकडून या, कोकणाकडून या, अगदी कोकणाची सुरुवात सुद्धा इथून होते. आणि इथे गणेश मूर्ती प्रचंड प्रमाणात बनवल्या जातात. म्हणजे जवळजवळ 1 लाख लोक आता काम करत असतील फक्त गणेश मूर्ती बनवण्यावर. चला तर आज आपण अशाच एका केंद्राला भेट देणार आहोत जिथं गणपतीच्या मूर्ती तयार केल्या जातात. चला मंडळी, सध्या आपण आलोय मयुरेश कला केंद्रामध्ये. इथून ज्या गणेशाच्या मूर्ती बनतात त्या अक्षरशः दुबईला सुद्धा एक्सपोर्ट होतात. चला तर मग बघूयात कशा प्रकारच्या गणेश मूर्ती इथं आहेत. सुरुवातीलाच आपल्याला इकडे सुंदर अशा मूर्ती दिसतात. चला तर कारखान्यात जाऊयात. आपण पाहिलं तर इकडे गणपतीच्या पॉलिशिंगचं काम चालूच आहे. सोबत आत आपण बघितलं तर आपल्याला खूप साऱ्या गणपतीच्या मूर्ती दिसतात. मयुरेश दादा सुद्धा आहेत. Mayuresh Chachad यांच्याकडे मी आज आलेले आहे, जे की पेण शहरात यांचं मयुरेश कला केंद्र म्हणून आहे. मयुरेश सर, स्वागत आहे तुमचं स्मार्ट मराठीमध्ये.
धन्यवाद ताई, तुमचं पण स्वागत आहे पेणच्या या गणपतीच्या शहरामध्ये. मी मयुरेश श्रीकांत चाचड तुमचं हार्दिक मनापासून स्वागत करतो.
बघ, thank you, thank you so much sir. म्हणजे बघायला गेलं मन भारावून येतं, कारण एखादी मूर्ती बघणं म्हणजे घरातील असू दे छोटा गणपती किंवा मंडळाची भली मोठी गणपतीची मूर्ती असते ती बघत असतो, म्हणजे बनवण्याचं काम आहे ती मी पहिल्यांदाच बघते आणि प्रेक्षकांना सुद्धा आमच्या पहिल्यांदाच हे सगळं डोळ्याने त्यांच्या बघायला मिळेल. मला विचारायला आवडेल की किती वर्ष झालं तुम्ही हा व्यवसाय करतात आणि गणेशाच्या मूर्त्या बनवताय?
ॲक्च्युली ताई, आमचं प्रोफेशन हे नव्हतं.
हम्म.
आम्ही प्रोफेशनली गोल्डस्मिथ आहोत, सोनार आहोत.
हम्म.
आमच्या आजोबांनी 75 वर्षापूर्वी, म्हणजे माझ्या मोठ्या आत्या, माझ्या वडिलांच्या सांगण्याप्रमाणे माझ्या मोठ्या आत्याला जेवढे वर्ष झाली तेवढे आमच्या गणपती उत्सवाला, गणपती व्यवसायाला वर्ष झाली.
हम्म. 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 हम्म.
ते ह्याच्या आधी 75 वर्षाआधी आमच्या आजोबांनी म्हणजे नारायण सखाराम चाचड यांनी हा गणपतीचा धंदा एस्टॅब्लिश केला.
हम्म. हम्म.
त्यानंतर माझे वडील श्रीकांत नारायण चाचड यांच्याकडे तो आमच्या म्हणजे ॲज अ वडिलांचा धंदा मुलांनी घ्यायचा त्या हिशोबाने त्यांच्याकडे आला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यानंतर 2015पासनं श्रीकांत नारायण चाचड यांचा मुलगा मयुरेश श्रीकांत चाचड यांच्याकडे हा व्यवसाय त्यांच्या बोलतात वडिलोपार्जित व्यवसायाप्रमाणे माझ्याकडे आला.
हम्म. म्हणजे 75 वर्ष आता सध्या चालू आहे,
हा, म्हणजे तिघांची 25-25 वर्ष पूर्ण होऊन माझं आता पुढचं थर्ड जनरेशन माझं आता हे चालू आहे.
म्हणजे तिसरी पिढी आहे आहे तर. काय बदल वाटतात तिसऱ्या पिढीनुसार व्यवसायात काय बदल झाले तसं वाटतं?
खूप सारे बदल झालेले आहेत. बोलायचं म्हणजे पहिले कसा गणपती जो होता एकदम साधा सिंपल, आणि नंतर त्यानंतर मग मध्येच मग ऑर्नामेंटचा बदल झाला, त्यानंतर लोकांना ड्रेपरीचा बदल आला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही लहान म्हणजे आमच्या लहानपणी जो गणपती बघितलेला तो एकदम साधा सिंपल शांत बसलेला असा गणपती बघितला.
हम्म. हम्म.
पण आम्ही जसजसे मोठे मोठे होत गेलो तसं तसं आमच्याकडे गणपती म्हणजे आम्हाला देवाकडे बघताना असं वाटायला की बाबा हे नवीन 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 काहीतरी नवीन काहीतरी होत चाललंय.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का लोकांची मागणी त्या प्रकारे वेगवेगळी फार हमेशा मागणी वेगवेगळी होत गेली.
हम्म. हम्म. आता बघायला गेलं जसं तुम्ही म्हटलात की ड्रेपरीचे गणपती आले, तर तुमच्याकडे कुठल्या कुठल्या गोष्टी मिळतात? फक्त गणपतीची मूर्ती मिळते की त्यासोबत असणारे जे काही आभूषणं असतील या सगळ्या गोष्टी मिळतात?
कसं आहे ताई, आता कालांतराने आपल्याला जसं तुमचं हे चालतं, जसं दुनिया फिरते त्या हिशोबाने आम्हाला बदलायला लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे कस्टमर काय मागतं म्हणजे आमचा व्यापारी वर्ग काय मागतो आमच्याकडे त्याच्यावर आमचा पूर्णपणे धंदा अवलंबून असतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आमच्याकडे तुम्हाला स्टार्ट टू एंड म्हणजे थोडक्यात साध्या गणपतीपासून ते पूर्ण ड्रेपरीपर्यंत सगळ्या प्रकारचे गणपती मिळतात.
मला सांगा की आता मयुरेश कला केंद्र हे पेणमध्येच आहे. पेण शहरात मला वाटतं लाखो लोक असतील सध्या की गणेश मूर्त्या बनवत असतील, काम करत असतील. पण तुमच्या इकडे वैशिष्ट्य काय आहे? एकूण किती गणपती दरवर्षी जातात आणि कशा भावात, म्हणजे होलसेलमध्ये देताय की रिटेलमध्ये देताय, कशा पद्धतीने?
ॲक्च्युली कसं असतं तरी साधारणतः पेण, फक्त पेण या विभागातनं पेणमधनं एक लाखभर गणपती तरी जातात.
हम्म, हम्म.
त्यातनं मयुरेश कलाकेंद्र म्हणजे आमचा स्वतःचा कारखाना, त्याच्यामधनं प्रॉपर तुम्हाला एक साधारण पकडून चला या एक 10,790 गणपती आत्तापर्यंत माझे पेंटिंग झालेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे कसं असतं, जो आखणीवाला असतो त्याच्यावरनं आम्हाला गणपतीची आकडा कळतो की बाबा आपल्याकडे ह्या कारखान्यात एवढे एवढे गणपती रंगून झालेले आहेत.
हम्म.
तो काय परवाच्या दिवशीच मला त्यांनी सांगितलं, बाबा दादा यावेळेस 10,790 गणपती झालेले आहेत.
हम्म, हम्म.
790 हा झालेले आहेत.
10,790 गणपती झालेले आहेत. आणि आतापर्यंतची सगळ्यात मोठी ऑर्डर किती गणपतीची होती ते?
आत्तापर्यंत 2016 ते 2015 या रेंजमध्ये टायमाला मी 18,000ची माझी सर्वात मोठी गणपतीची प्रोडक्शन होतं.
हम्म. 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 ऑर्डर होती. आता आपण फिनिशिंग डिपार्टमेंटकडे जाऊया, जिकडे गणपती रंगवले जातात आणि फिनिशिंग पूर्ण होतं.
आणि ते आतमध्ये येतात ते.
चला.
आता आपण पॉलिशच्या डिपार्टमेंटमध्ये होतो, आता आपण आलेलो फिनिशिंग डिपार्टमेंटमध्ये. फिनिशिंग मगाशी फिनिशिंग लाईनला गेलेलो पाठीमागे, तिथून आता दुसऱ्या ह्याच्या तिसऱ्या ह्याच्यावर आलो की इकडे गणपती मूर्तींना कलर लावण्याचं काम होतं. करून आमच्याबरोबर या टायमाला महिला वर्ग पण खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये सहभाग घेतात, कारण का महिलांचं कलर कॉम्बिनेशन चॉईस आणि पुरुषांचं कलर कॉम्बिनेशन चॉईस याच्यामध्ये खूप फरक असतो.
इकडे
शेडिंग मीन्स ही जी बॉडी शेड दिसते तुम्हाला, हां, ही शेडिंगचं काम इकडे चालू असतं गणपतीचं.
गणपतीच्या मूर्तीमध्ये सगळ्यात आकर्षक कुठली गोष्ट असते ती म्हणजे गणपतीचे डोळे असतात. कारण गणपतीच्या विसर्जनाच्या वेळी सुद्धा लोक भावूक होऊन गणपतीच्या ज्यावेळी डोळ्यात बघतात त्यावेळी सर्वांना वाटतं गणपती सुद्धा रडायला लागला आणि हेच डोळ्याचं सुंदर काम इकडे केलं जातं. मयुरेश दादांना सुद्धा आपण विचारूयात की कशा पद्धतीने हे काम चालतं.
पाचव्याला तो गणपती वरती येऊन त्याच्यावरती इकडे आखणीचं काम केलं जातं.
हम्म.
ॲक्च्युली डोळे काढणं याला आमच्या कलेच्या भाषेत आखणी असं म्हटलं जातं.
हम्म, हम्म.
त्यामुळे आखणीचं काम इकडे होतं आणि ॲक्च्युली प्रॉपर तुमचा गणपती आपल्याशी बोलतोय या प्रकारे त्याच्यामध्ये ते रिॲक्शन होतं.
हम्म. हम्म.
हेच ते गणेश दादा जे माझ्या जन्माच्या आधीपासून आमच्याकडे कामाला आहेत आणि ते मॅनेजर असतात.
हा. अच्छा.
आणि पूर्णपणे कारखाना एवढे वर्ष आम्ही, म्हणजे मी जर कुठे इमर्जन्सी बाहेर असलो वडील, तर ते पूर्णपणे ते सांभाळतात.
हा.
या प्रोडक्शन लाईनला पूर्ण गणपती हा फायनलाइज होतो. फायनलाइज झाल्यावरती नंतर मग हा गणपती जातो कुठे, मांडणीत लावायला स्टॉकमध्ये. आता स्टॉकचा प्रकार म्हणजे एकाच प्रकारचे 50 गणपती, म्हणजे एक गणपती आपण तयार केला की त्याच्यामधले 50 गणपती आपण स्टॉकला वरती लावून मांडणीत लावून टाकतो.
हम्म. हम्म. हम्म.
वन टोन बोलतात, हा तिरुपती गणपती अवतार बोलतात ना, तसा गणपती आहे हा.
हम्म, हम्म, हम्म.
तुमचा दगडूशेठचा फेस आहे आणि थोडंसं गणपती शिवरेकरचा आहे. हा असा म्हणजे वेगवेगळा, हल्ली लोकांना जेवढं वेगवेगळं पाहिजे ना तेवढं आम्हाला वेगवेगळं.
हम्म.
हा सिद्धिविनायक आहे, सिद्धिविनायक आहे. जे स्वामी आहेत, स्वामी समर्थ त्यांच्या अवतारातला गणपती. मातीचे गणपती प्लास्टरच्या हिशोबाने खूप जड असतात.
जड असतं. हे फेट्यासहित तुम्ही म्हणता.
आहेत खाली पण आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला.
हो.
हा वाला वन टोन वाला आहे.
हम्म, हम्म. इथले काही गणपती जे आहेत ते दुबई सोबतच सिंगापूर, त्याचबरोबर शिकागो, अमेरिका इकडे सुद्धा गेलेले आहेत. आपण मयुरेश दादांच्याकडून विचारून घेऊयात.
त्याचा जो आमच्या गणपतीचा एक्सपोर्टचा लोड आहे तो साधारणतः 120 गणपतीचा एक्सपोर्टचा लोड आहे.
हा.
त्याच्यामध्ये तुम्हाला अजून वेगळे गणपती थोडेसे इकडे आतमध्ये थोडे ड्रेपरी टाईप गणपती.
हे सगळं इथेच बनवलं जातं.
हां, हे सगळं इथेच बनवलं जातं.
हे फेट्याला तो हे लावणं वगैरे सगळं.
स्टोन वगैरे सगळं काम इथेच केलं जातं. जे आमच्या इकडचा महिला वर्ग आहे ना तो हे काम करतो इकडे. बघायला झालं तर हा आमचा मयुरेश कला केंद्राचा अल्बम आहे. हा, सगळे आम्ही जे फोटो काढलेले आहेत गणपती ते तयार केलेले आहेत ते सगळे गणपती इकडे आहेत.
अल्बम आहे. हा. हम्म.
ह्याच्यातलं तुम्हाला व्हेरिएशन म्हणजे थोडक्यात आता हा गणपती घेतला आपण, बरोबर.
हम्म. हम्म.
हा आता 20 इंचाचा गणपती आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे, आता हा पिवळा पितांबर गुलाबी शेल आहे, पण हाच तुम्हाला गणपती आतमध्ये ह्याच्यामध्ये जवळजवळ 50 गणपती रंगलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तुम्हाला रेड पितांबर पाहिजे, राणी कलर पितांबर पाहिजे. थोडक्यात एक डीमार्ट कसं असतं की या स्टॉक अवेलेबल आहे आणि घेऊन जा, अशा प्रकारे हा डिस्प्ले आहे.
हम्म. घेऊन जा. आपण संपूर्ण कारखाना बघितला, कशा पद्धतीने गणपतीच्या मूर्त्या आहेत बघितलं, म्हणजे अगदी बनवण्यापासून रंगकामापर्यंत. त्याचबरोबर मयुरेश दादांचा 3 मजली हा कारखाना बघितला, जवळजवळ 10,500 गणपती होते. धन्यवाद मयुरेश दादा, इतकी छान माहिती दिलात तुम्ही, वेळ काढून तोही या म्हणजे आत्ताचा तर सीझनचा दिवस आहे, यामधून सुद्धा वेळ दिलात आम्हाला, त्याबद्दल खूप धन्यवाद.
तुमचे पण ताई खूप धन्यवाद, कारण का आज हा जो मेन मुद्दा आहे की आता लोकांच्या मनामध्ये असं समज आहे की गणपती म्हणजे मुंबईमध्ये 2 महिने अगोदर जो तुम्ही गणेश मूर्तीचे स्टॉल बघता ते म्हणजे गणेश उत्सव. ॲक्च्युअली तसं नाही आहे. हा पूर्ण 365 दिवसाचा पिक्चर आहे, ह्याच्यामध्ये मातीपासनं ते मूर्तीपर्यंत. तर आज आम्हाला खूप या गोष्टीचा अभिमान वाटतो की देवाने आम्हाला की स्वतःची सेवा करण्यासाठी हे एवढं मोठं साम्राज्य निर्माण करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात ताकद दिली. त्यासाठी तुमचं पण आभार मानतो आणि त्या देवाचा पण मी आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद सर. तुम्हाला सुद्धा ही मुलाखत त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, अजून तुम्ही स्मार्ट मराठीला फॉलो किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.